नमस्कार मित्रांनो, सिंहगड सिरीजमधील आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे लहानपणीचे मित्र नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे आणि यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे पुणे शहरातील एक सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणजेच किल्ले सिंहगड. आणि आज आपण आलो आहोत किल्ले सिंहगडावर. तर प्रामुख्याने आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये कंप्लीट जी व्हिडिओ आहे ती पूर्णपणे कव्हर केली आहे, परंतु आजच्या आपण ब्लॉगमध्ये जे दारूगोळा कोठार आहे आणि त्याचबरोबर देवटाक आहे हे पूर्णपणे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, महाराजांच्या कोणत्याही गडकिल्ल्यावर गेलात तर एक थंड हवेच्या ठिकाणाची निर्मिती केलेली आपल्याला पाहायला भेटते आणि याच ठिकाणी पूर्वीच्या काळात युद्धासाठी लागणारे जे दारूगोळा असायचा तो दारूगोळाचा साठा या थंड हवेच्या ठिकाणी ठेवला जायचा. आणि आता आपण जे समोर बघतोय ते थंड हवेचे ठिकाण आहे, म्हणजे किल्ल्यावर अशी एक जागा असते जिथे दारूगोळाचा साठा केला जातो आणि हेच ते दारूगोळा कोठार आहे जिथे मित्रांनो ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात युद्ध व्हायची त्यावेळी युद्धाला लागणारा जो दारूगोळा साठा आहे तो दारूगोळा साठा या दारूगोळा या थंड हवेच्या ठिकाणी ठेवला जायचा. मित्रांनो, आपण मागे रायगड फोर्टमध्ये सुद्धा बघितलं तर तिथे सुद्धा एक अशी थंड हवेचे ठिकाण आपल्याला पाहायला भेटते जिथे दारूगोळा साठा केला जायचा. आणि याचं जर आतून स्ट्रक्चर बघितलं ना तर तितकंच भक्कम आजही आपल्याला या दारूगोळा कोठाराचं पाहायला भेटतंय. मित्रांनो, दारुगोळा कोठाराचं खास वैशिष्ट्य जर बघितलं ना तर मित्रांनो आजही तितक्याच भक्कम पद्धतीने आपल्याला इथे पाहायला भेटत आहे. परंतु इथे सुद्धा काही मला वाटतं हे किल्ले संवर्धन केलं आहे आणि नंतर मे बी ते बांधकाम झालं असेल. परंतु मित्रांनो, याची जी जाडी बघायला भेटते भिंतीची, जर बघितलं ही जी भिंत आहे त्या भिंतीची जाडी बघितली तर पूर्णपणे दोन खडक, दोन पूर्णपणे दगड लावलेले आहेत, एवढी जाड भिंत आहे. आणि एवढी जाड भिंत तर आपल्याला कुठे पाहायला भेटत नाही नॉर्मल भिंतींमध्ये. याचं कारण असं आहे मित्रांनो, ज्यावेळी मित्रांनो इथे साठा करायचा तो म्हणजे दारुगोळाचा साठा असायचा, त्यामुळे तोफांना जो दारुगोळा लागायचा तो सर्व इथे साठवण केलेली असायची. तर त्याचं कारण असं की ज्यावेळी उष्णतेमध्ये हा जो इथला जो परिसर आहे तो पूर्णपणे थंड असणं आवश्यक आहे, कारण इथे दारुगोळाचा साठा आहे. त्यामुळे इथे ज्यावेळी उन्हाळ्यामध्ये ज्यावेळी उन्हाचा तडका पडेल त्यावेळी त्याचा इफेक्ट आहे तो इथे दारुगोळ्यावर पडता कामा नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी एखादा शत्रू आला आणि शत्रूने एखादा तोफ या दारुगोळा कोठारावर जर आली तर ती तोफ त्याचं संरक्षण करण्यासाठी वर या तोफेचा मारा पडला तर याचा आतमध्ये काहीच त्याचा इफेक्ट होणार नाही, असं त्याचं खास वैशिष्ट्य होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, इथे आपल्याला चारही साईडला ते दरवाजे पाहायला भेटले. मे बी हे व्हेंटिलेशनसाठी असू शकतात, नाहीतर मे बी हे व्हेंटिलेशनसाठीच आहेत. कारण का माहिती आहे, कारण इथे जर बघितलं तर हवा पण खेळती राहिली पाहिजे. आणि बघितलं ना तर एकदम इकडे बाहेरचा निसर्ग आपल्याला पाहायला भेटतोय नक्कीच. आणि दुसरी गोष्ट आपल्याला इथे पाहायला भेटली की इथे एक असा गोल असा घुमट आपल्याला पाहायला भेटला, परंतु नक्की याचं वैशिष्ट्य आपल्याला काही समजलं नाही. ठीक आहे. आणि मित्रांनो, इथे एक अपवाद पाहायला भेटला की इथे जर बघितलं या दारूगोळा कोठारच्या आतमध्ये आलात तर प्रत्येक दगडावर आपल्याला नावं कोरलेली दिसते. अक्षरशः हे बेकार. तर मित्रांनो, आता आपण सिंहगडावर जे सुप्रसिद्ध आणि पूर्वीच्या काळापासून आलेलं देवटाक आहे, ज्याचं पाणी आजसुद्धा पितात, ते देवटाका आपण आता पाहायला जाणार आहोत. मित्रांनो, हे देवटाका आहे. ज्यावेळी तुम्ही तानाजी स्मारक आहे, या तानाजी स्मारकाच्या सरळ त्याच्याच मागून ही जी वाट आली त्या वाटेन जर आला तुम्ही तर सरळ ही वाट आली ही देवटाक्याजवळ आली. तर आपण आता बघूया हे देवटाकं. मित्रांनो, जर बघितलं या देवटाक्याजवळ एक मारुतीचं छोटंसं मंदिर आहे, तर तिथे नतमस्तक होऊया आणि नंतर मग देवटाक्याजवळ जाऊया. मित्रांनो, या देवटाक्याचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं ना तर या देवटाक्यात 12ही महिने पाणी असतं. मला वाटतं आता मे महिना चालू आहे तरीही याच्यामध्ये पाणी आहे. आणि इथल्या काही ग्रामस्थांशी सुद्धा ग्रामस्थसुद्धा असे म्हणतात की यांनी हे जे पाणी आहे हे पूर्णपणे याचा गाळ आहे तो काढण्याचा प्रयत्न केला, परंतु यातलं जे पाणी आहे देवटाक्याचं ते परंतु काही आटलं नव्हतं पूर्णपणे. आणि ज्यावेळी बाळ गंगाधर टिळक त्यावेळी बाळ गंगाधर टिळक इथे राहत होते त्यावेळी त्यांनी सुद्धा या टाक्यामध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता. याची जी लांबी आहे ती कितपर्यंत लांब आहे ते मोजण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यांना सुद्धा हे काय जाता नाही आलं. पुढे अक्षरशः हवा कमी असल्यामुळे आतमध्ये गुदमरायला झालं, त्यामुळे ते परत रिटर्न आले होते. त्यानंतर कोणीही इथे आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे जे पाणी आहे ते आजही इथली लोक पाणी पितात, हे खास वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, आता बघूया आतमध्ये कशा प्रकारे हे टाका आहे.